नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, आधुनिक शेतकरी टू पॉईंट झिरो या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता आपल्या नवीन युट्यूब चॅनलवरती कांद्याविषयी व मार्केटमध्ये सर्व बाजारभाव या युट्यूब चॅनलवरती सांगणार आहे. कारण की युट्यूब चॅनलने माझा जो युट्यूब चॅनल आहे ते ब्लॉक केलेला आहे काही दिवसासाठी, तर तोपर्यंत आपल्या या चॅनलवरती तुम्हाला डेली अपडेट ते भेटणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि सर्वप्रथम आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो कांदा बाजार भाव आहे ते आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहे. तर व्हिडिओला शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज एकूण गाड्याची आवक आहे फक्त एकशे वीस गाड्याची आवक आहे आणि जो कांदा बाजार भाव आहे दिवसेंदिवस शंभर दीडशे रुपयाने वाढत चाललेला आहे. हायेस्ट पस्तीसशे ते बत्तीसशे रुपये दरम्यान चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो लाईव्ह व्हिडिओ आहे ते बघायला भेटणार आहे आणि शेवटी जो कांद्याचा बाजारभाव जो विश्लेषण आहे ते पण बघायला भेटणार आहे. तर त्याच्या त्यासाठी तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
एकोणतीस रुपये, सव्वा एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, साडे एकोणतीस रुपये, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये लिखो. एकतीस सौ रुपये लिखो.
पच्चीस सौ.
बोलो अट्ठाईस सौ रुपये.
Yes sir.
तीन हजार पचास रुपये, तीन हजार पचास रुपये, तीन हजार पचास, तीन हजार पचास रुपये, तीन हजार पचास जाने क्या? तीन हजार पचास, पंच्याहत्तर रुपये, तीन हजार पंच्याहत्तर रुपये, तीन हजार पंच्याहत्तर, एकतीस सौ रुपये, एकतीस सौ रुपये लिखो. बत्तीस सौ रुपये, बत्तीस सौ रुपये लिखो. पच्चीस, तीन हजार पच्चीस, तीन हजार पच्चीस, तीन हजार पच्चीस, जाने पचास, एकतीस, एकतीस सौ रुपये लिखो. कमल बाबू.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे फक्त एकशे वीस गाड्याची आवक आहे आणि हायेस्ट तेहतीसशे ते पस्तीसशे रुपये दरम्यान गेलेला आहे. आणि सुपर एक नंबर कांदा पंचवीसशे ते बत्तीसशे रुपयेपर्यंत आणि एक नंबर लाल कांदा सतराशे ते एकवीसशे आणि दोन नंबर लाल कांदा पंधराशे ते एकोणीसशे आणि चिंगळी कांदा चौदाशे ते पंधराशे आणि जोड कांदा हजार ते तेराशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो लाईव्ह बाजार भाव आहे ते बघितलेला आहे. तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांचा आभार. आणि सर्वप्रथम तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांसाठी आपण डेली अपडेट व्हिडिओ देणारच आहे आणि बाकी सर्व इन्फॉर्मेशन आपल्या या युट्यूब चॅनल मार्फत भेटणार आहे. तो आपला जुना युट्यूब चॅनल आहे मी आधुनिक शेतकरी, तो ब्लॉक झालेला आहे. तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या या युट्यूब चॅनलवरती आपल्या मार्केटमधून लाईव्ह व्हिडिओ करणार आहे, तर त्यासाठी तुम्ही या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि जाता जाता तुम्हाला शेवटची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.